नमस्कार मित्रांनो, bmc कार्यालयामध्ये न येता आपणही bmc कमिशनर म्हणजेच मनपा आयुक्त यांना आपले जे काही प्रश्न आहेत ते आपण ईमेलद्वारे कशा पद्धतीने विचारू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता, बीएमसीच्या कमिशनर यांचा ईमेल I D या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. यामध्ये आपला जो काही विषय आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आपला आपल्याला जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते अशा पद्धतीने आपण विचारू शकता. आपण यामध्ये विचारणा केलेली आहे, कार्यकारी सहाय्यक व निरीक्षक पदभरती परीक्षेची अंतिम गुणवत्ता यादी अद्याप जाहीर झालेली नाही. उमेदवार दीर्घकाळ प्रतीक्षेत असून यादी लवकरात लवकर प्रसिद्ध होण्याची अपेक्षा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आपणही bmc कार्यालयात माननीय आयुक्त यांना ईमेल करून आपले प्रश्न विचारू शकता. आपल्याला सहा ते सात दिवसामध्ये या ईमेलचा रिप्लाय येणे अपेक्षित आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.